नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पलाविस पलावा सिटी फेज टूमध्ये. मित्रांनो, पलावा सिटी ही सुंदर आहे, अतिशय नियोजनबद्ध अशी सिटी आहे, हे मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओद्वारे सांगितलेच होते. परंतु हे ठिकाण, हे ही जी सिटी आहे ती माझ्यासाठी खास आहे, कारण आमचे थोरले बंधुराज, आमचे भाऊ येथे राहतात आणि त्यासाठी माझ्यासाठी हे शहर खास आहे. येथे आल्यावरती आम्हाला खूप सारी ऊर्जा मिळते. येथील आल्यानंतर खूप सारं टेन्शन जे असते ते दूर होतं, म्हणून आम्ही येथे महिन्यातून एक दोन वेळा फिरण्यासाठी येत असतो. खूप सारी ऊर्जा इथे आल्यानंतर आम्हाला मिळत असते, म्हणून आम्ही नेहमी येथे महिन्यातून एक ते दोन वेळा नक्की येत असतो. आम्ही आता आलो आहोत या बच्चे कंपनीसाठी खाऊ घेण्यासाठी. लक्ष्मी फूड म्हणून इथे प्रसिद्ध मिठाईचं दुकान आहे. आलात तर नक्की मिठाई घ्या. इथे सुंदर असं या मिठाईचं दुकान आहे. येथील मिठाईची क्वालिटी छान आहे. त्यानंतर आम्ही बाहेर आल्यावरती सफाई कामगार आहेत. खरोखर सुर सफाई दूत म्हणावं लागेल त्यांना, की एखादे शहर सुंदर स्वच्छ ठेवण्यासाठी या लोकांचा खूप मोठा हातभार असतो आणि त्यांच्या प्रयत्नामुळे ही सर्व कामे होत असतात. मित्रांनो, या ज्या इमारती मोठमोठ्या इमारती बांधल्या जातात, या इमारतीमागे अनेक लोकांचे, मजुरांचे हात असतात. हे मजूरच मजुरांच्या घामाचा सुगंध या इमारतीमध्ये दळवळत असतो. अगदी इमारती बांधण्यापासून तो आजूबाजूचा परिसर सुशोभित करण्यामागे या मजुरांचा खूप मोठा हात असतो. त्यामुळे या मजुरांच्या श्रमाप्रती आपल्याला आदर असला पाहिजे. मित्रांनो, ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या शहराबद्दल माहिती सांगितलीच होती. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही शहरामध्ये जा, भटके कुत्रे ही एक एक काय म्हणतात ते सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे. कुठल्याही शहरामध्ये जा, किती सुंदर शहर असो, पण भटके कुत्रे हे येथे सापडतच असतात. मित्रांनो, आम्ही इथे जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही फे आता फेरफटका मारण्यासाठी निघालो आहोत.
आजूबाजूचा सुंदर असा परिसर आहे, फिरण्यासाठी खूप सुंदर असा परिसर आहे. विशेषतः सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांसाठी विरंगुळ्याचे अतिशय सुंदर असे हे शहर आहे. आमची बच्ची कंपनीही निघाली. समोरील सेंट्रम क्लब, सेंट्रम क्लब वेळेअभावी आम्हाला तिथे जाता आलं नाही, पण अतिशय सुसज्ज असा हा सेंट्रम क्लब आहे. विविध खेळण्यासाठी, पोहण्यासाठी, मनोरंजनासाठी विविध साधने येथे आहेत. आम्ही सध्या गार्डन मध्ये चाललोय, गार्डन बघण्यासाठी चाललोय.
भिजूया ना. हा.
आपण पाहू शकता गार्डन कडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्या दुतर्फा सुंदर अशी झाडे लावलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे लावलेली आहेत, मोठमोठाली झाडे लावलेली आहेत, जेणेकरून सुशोभित असा हा परिसर केलेला आहे. सायकलिंगची ही व्यवस्था आहे. मला जॉगिंग बरोबर सायकलिंग ही करता येते. सायकलिंगसाठी सुंदर असा हा परिसर आहे. सायकलिंगसाठी स्पेशल जागा अशी सोडण्यात आलेली आहे. विशिष्ट रक्कम भरून येथे आपल्याला सायकलिंग ही करता येते. समोरचा हा पार्किंगसाठी भव्य असा बांधण्यात आलेली पार्किंगसाठी इमारत, त्याच्यामुळे लोकांचे जे पार्किंगचे प्रश्न असतात ते ते सुटलेले आहेत. झाडं कुठलीही असो ती विशिष्ट पद्धतीने लावली, विशिष्ट पद्धतीने त्यांचं संगोपन केलं तर दिसणारी झाडं ही खूपच सुंदर असतात.
ट्री आहे.
आपण पाहू शकता अगदी भिंतीप्रमाणेही झाडं दिसत असतात. समोरील गगनचुंबी इमारत,
हम्म. पण हे जरी छत्रीत घुसायचं नंतर.
गगनचुंबी इमारती आणि त्यांना कवेत घेणारे हे आकाश यांचा सुंदर मिलाप आहे, आपण पाहू शकता. गार्डनमध्ये जाताना आम्हाला समोर बाजूलाच असलेले हे मंदिर आहे, जैन मंदिर. सुंदर असे हे मंदिर, आजूबाजूचा सुशोभित केलेला असा परिसर, विविध रंगसंगतीच्या लाईट लावून सजवलेलं असं हे मंदिर आहे. आपण आलात इथे तर नक्की पाहू शकता. सुंदर असं हे मंदिर आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसरही सुंदर आहे, आपण पाहू शकता.
सिनियर सिटीजन आणि लहान मुलं यांच्यासाठी विरंगुळ्यासाठी हा एक सुंदर असा हा परिसर आहे.
हम्म.
सध्या आम्ही जात असलेले दिवस हे पावसाचे आहे. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे हवेत अगदी थंडावा निर्माण झालेला आहे. तिथे पोच अर्ध्या रस्त्यात पोचल्याबरोबर पावसाची सुरुवात झाली, म्हणून आम्ही आडोशाला उभे राहिलो होतो. आडोशाला उभे राहून दिसणारा हा सुंदर पाऊस, या पावसाकडे पाहून आपणाला अनेक कविता आठवणीस येतात, लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. लहानपणी आम्ही असे रानोमाळी खूप भटकलो होतो, पावसामध्ये खूप भिजलो होतो. नद्या नाले ओढे, ओढ्याच्या पाण्यामधील आंघोळ केले होते. वाहणारे नद्या, वाहणारे ओढे यांचा मनमुराद आनंद घेतला होता. याची आठवण येते आपल्याला, आल्यावर नक्की होते. आपण जरी पोटाच्या पाठीमागे पोटाच्या साठी शहरात आलो असलो तरी शहरा शहरातही आपल्याला अनेक विकल्प आपल्यासमोर असतात, जेणेकरून आपण मन मनमुरादपणे या निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. त्याचंच हे प्रतीक आहे. जोरदार असा हा पडणारा पाऊस, समोर दिसणारे काळे ढग आणि त्यातून बरसणारा हा पाऊस. हा पाऊस पाहून आपल्याला लता मंगेशकरांच्या गण उतुंबून येते हे गाणे नक्की आवडते, नक्की आठवण होईल त्या गाण्याचं. त्याच्यानंतर आम्ही आता उद्यानात आलो आहोत, गार्डनमध्ये आलो आहोत.
परत आला पाऊस. होई लागे.
सुंदर असे हे मेंटेन केलेलं गार्डन आपण पाहू शकता. विविध प्रकारची फुलझाडे अतिशय विशिष्ट पद्धतीने संगोपन करून लावण्यात आलेले हे वृक्ष. त्यानंतर विविध प्रकारचे वृक्ष आपण पाहू शकता. विविध प्रकारचे गवतांचे प्रकार, विविध प्रकारची फुलझाडे, विविध प्रकारची झाडे,
हम्म.
फिश टँकच्या हो हाऊस सगळ्यांची गेली आता.
हो. हा, आता नाही कोण एवढंच.
सगळीकडे हिरवळ,
तेव्हा फिश टँकची
सुंदर असा हा नजारा, त्यातच पडणारा पाऊस, पाऊस पडून गेल्यामुळे निर्माण झालेला गारवा आणि पाऊस पडून गेल्यानंतर जो वातावरणात तजेला असतो तो आपण येथे मनमुरादपणे घेऊ शकतो. आपण पाहू शकता.
विविध पक्षी, विविध प्राणी येथे फार मोठ्या प्रमाणात दिसून येतात. हा बघा सरडा, गिरगिट म्हणतात त्याला हिंदीमध्ये.
बघा हा सरडा
सरडा येथे दिसत आहे आपल्याला.
बघतोय तो हा.
विविध प्राण्यांचा, विविध सरपटणारे प्राणी असो किंवा पक्षी असो, यांचा अधिवास येथे फार मोठ्या प्रमाणात असेल. विविध प्रकारचे पक्षी यांचा आवाज तुम्ही मनमुरादपणे येथे घेऊ शकता. पावसामुळे अतिशय तजेला असलेला असा हा परिसर, बाजूची नदी. मागच्या वेळेला आलो तेव्हा हे नदीचं पात्र कोरडं झालेलं होतं, पण आता ही नदी अगदी दुथडी भरून वाहत आहे. जणू चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर तो प्रवाह वाहत असतो, चॉकलेटचा प्रवाहच वाहत आहे असं आपल्याला भास होत आहे. नदीच्या अलीकडे अशी शानदार सिटी आणि नदीच्या पलीकडे शेतजमीन. निसर्गाचे दोन चमत्कार येथे निसर्गातील दोन समाज समाजामधील दोन समाजाचे प्रतीक येथे दिसून दिसते. एक येथे नोकरी करून पैसा जमवून घरी घेऊन थोडा सुखात राहणारा माणूस आणि नदीच्या पलीकडे शेती करून, कष्ट करून शेतीची मिळणारं धान्य, शेतीमध्ये मिळणाऱ्या पालेभाज्या विकून जगणारा समाज, असे या दोन समाजाचे प्रतीक येथे आपल्याला पाहता मिळ पाहता येईल. आणि दोन समाजाच्या मध्ये ही नदी आहे. नदी एका समाजाला पोट भरण्यासाठी मदत करते, तर एका समाजाला सृष्टीचा आनंद घेण्यासाठी मदत करते. म्हणजे दोन समाजाचे प्रतीक येथे आपल्याला पाहता मिळतील. दुथडी भरून वाहणारी नदी अगदी सुंदर अशा रीतीने नदी कशी वाहत असते याचे अनेक आपण हे ऐकलं असतील, त्याचं हे एक प्रतीक आहे असं समजू शकतो आपण. सुंदर असं हे वातावरण आहे, आल्हाददायक वातावरण आहे. नदीच्या अलीकडे म्हणजे जिथे आम्ही उभे उभे आहोत तेथील हा परिसर आहे. गगनचुंबी अशा इमारती, हिरवळ दाटून असलेली जमीन, मोठमोठाले वृक्ष आणि मुलांना खेळण्यासाठी असे हे जमीन, आल्हाददायक वातावरण. मित्रांनो, जर आपण निसर्गाच्या सानिध्यात राहत असलो, निसर्गाच्या सानिध्यात थोडंफार का वेळ घालवला तर आपल्याला खूप मोठी एनर्जी मिळते, खूप सारी एनर्जी आपल्याला जगायला मिळते. आपण गावाला जातो, गावातील निसर्गाचा आस्वाद घेतो, त्यामागे हाच एक उद्देश असतो. आपण जेव्हा गावाला जातो तेव्हा आजूबाजूचा जो निसर्ग असतो त्याचा आस्वाद घेत आपण जगत असतो आणि त्यानेच आपण तजेला होत असतो. इथे आल्यानंतर मुलांना क्रिकेट खेळण्याचा आनंद आवरता आला नाही. जी पोरं खेळत होती त्याच्याच जोडीला जाऊन आमचे चिरंजीव खेळायला लागलेले आहेत. आप-, हे झाल्यानंतर ती जी बॅ-, त्या मुलाची बॅट आहे ती बॅट कुठल्या कंपनीची आहे हे आमचे चिरंजीव मला विस्तृतपणे सांगत होते. बघा, आपण पाहू शकता मुलं मनमुरादपणे आनंद लुटताना दिसत आहेत, खेळाचा आनंद, क्रिकेटचा आनंद लुटताना दिसत आहेत. मित्रांनो, तुम्ही जर मुंबई नगर महानगर परिसरात राहत असाल तर या परिसराला नक्की भेट द्या. सध्या तर पलावा सिटी फेज टू हे अतिशय सोयी सोयी सुविधाने सुविधेने सुसज्ज असं शहर आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे नैसर्गिक दृष्ट्या अतिशय सुलभ असा हा परिसर आहे. इथून समोरच्या डोंगराचं दिसणारं दृश्य, डोंगराचा सुळका आपण पाहू शकता, अगदी ढगाने वेढलेला आहे. पाऊस असल्यामुळे अतिशय सुंदर दिसत दिसत असलेला हा समोरच्या डोंगराचा सुळका, हाजी मलंगचा हा डोंगर आहे आणि त्याच्या परिसरात दाटलेलं हे धुकं कॅमेऱ्यात कैद करल्या केल्याशिवाय आपल्याला आनंद मिळत नाही. आपण पाहू शकता सुंदर असा हा नजारा, दुथडी भरून वाहणारी नदी आणि त्याच्या पली अलीकडे पलीकडे या नदीचा आनंद घेणारी ही माणसं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर न-, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम तुमचं असू द्या.
तिथे आता किती पाऊस पडत असेल ना?
तुमच्यासाठी जे काही मी व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ, निसर्गाचा चमत्कार, निसर्गाची वि-, विलोभनीय अशी दृश्य दाखवित जाईन, त्याचा मनमुराद आनंद घ्या. विविध मंदिरे आणि नैसर्गिकदृष्ट्या संपन्न असलेले परिसर मी तुम्हाला या माझ्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचा नक्की आनंद घ्या.
जर आपल्याला आजूबाजूच्या परिसरात कुठे अजून काही दिसलं तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन. परत सांगतो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण अशी निसर्गाने संपन्न असलेली जी जे व्हिडिओ असतात, जे फोटो असतात ते आपल्याला मनाला अतिशय आनंद देत असतात. आता आम्ही घरची वाट पकडलेली आहे, घर घरी जाण्यासाठी निघालो आहे.
हा.
त्याच्या बाजूला असलेलं सुंदर असं हे मंदिर लहान मुलांनाही अतिशय आनंद देणारा असा हा प्रवास होता. सुंदर असा हा आजूबाजूचा परिसर होता. आपण पाहू शकता सुंदर असा हा परिसर आणि त्या त्यामध्ये उभारलेलं सुंदर असं हे मंदिर. पुढच्या वेळी मित्रांनो मी तुम्हाला मंदिराची विस्तृतपणे माहिती देईन. विस्तृतपणे मंदिराच्या मध्ये जाऊन मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि त्यांचा या मंदिराव्यतिरिक्त अजूनही मंदिरं आजूबाजूला आहेत त्यांची माहिती देण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर नवी मुंबईच्या परिसरातील जी काही मंदिरं असतील, जे काही प्रेक्षणीय स्थळं असतील, उद्याने असतील, त्यांचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आतापुरती रजा घेतोय. Tata, bye bye. हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा, निसर्गाचा आनंद घेत राहा. धन्यवाद. धन्यवाद.